नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज मुलांना काहीतरी वेगळा नाश्ता पाहिजे होता, मग पटकन घाई गडबडीत फक्त 15 मिनिटांमध्ये मी हा नाश्ता बनवलेला आहे. तर मुलांना आणि सर्वांनाच घरात खूप आवडला. तर पहिले कांदा अगदी छान असा बारीक चिरून घेतला, कोथिंबीरही मूठभर चिरून घेतली. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्याही घालू शकता, म्हणजे कोबी, सिमला मिरची. मी अगदी खूप काही भाज्या इथं घातलेल्या नाही आहेत. नंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हिरव्या मिरच्या काय करायचं, कट करताना मध्ये थोड्या स्लिट करायच्या आणि मग कट करायच्या, म्हणजे त्याचे जे तुकडे आहेत ते एकदम बारीक बारीक होतात आणि जरी दाताखाली आले तरी एकदम तिखट लागत नाही. जर मोठे तुकडे असतील तर मग मुलांना तिखट लागू शकतं. तर यामध्ये तुम्ही गाजरही घालू शकता किसून, किंवा मग पालक कट करूनही घालू शकता. अगदी मस्त आणि चवीला एकदम चटपटीत असा हा नाश्ता तयार होतो. तर भाज्या सगळ्या कट झाल्या. आता आपण इथं 1 कप ओट्स घेतलेले आहेत. तर हे मसाला ओट्स आहेत, तुमच्याकडे जर प्लेन ओट्स असतील तर ते वापरले तरीही चालतील. हे ओट्स आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि छान बारीक करून घ्यायचे आहेत. तर काय झालेलं, माझ्याकडं मसाला ओट्स पडून होते आणि कुणी खातच नव्हतं, म्हणून मी या पद्धतीने नाश्ता बनवला आणि मुलांनी अगदी आवडीने खाल्ला. तर इथं छान असे ओट्स बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण याचं बॅटर बनवायला घेऊया. तर आपण इथं मस्त असे ओट्सचे पॅनकेक म्हणू शकता किंवा मग तुम्ही त्याला ओट्सचा चिलाही म्हणू शकता, तो बनवतोय. अगदी झटपट तयार होतो. तर ओट्सची पावडर घेतली, त्याच्यामध्ये जे कांदा, मिरची आणि कोथिंबीर आपण कट करून घेतली आहे ती घालून घेतलेली आहे. आणि नंतर याच्यामध्ये एकदम छान अशी चव यावी, थोडासा आंबटपणा यावा म्हणून मी 2 चमचे दही घातलेला आहे. तर दही घातल्यानंतर हलकंसं मीठ घातलेलं आहे, फक्त चिमूटभर. तर खूप मीठ घातलं नाही, कारण हे मसाला ओट्स आहेत, त्याच्यात ऑलरेडी सगळे मसाले घातलेले आहेत. तर तुम्ही प्लेन ओट्स वापरत असाल तर मग त्याच्यामध्ये थोडंसं तिखट, जिरेपूड, आमचूर पावडर असं वेगळं वेगळं घालू शकता. नंतर बाइंडिंगसाठी एक मोठा चमचा मी इथं बेसन घातलेला आहे आणि चव पण अगदी छान येते म्हणून बेसन घातलं, कारण प्लेन ओट्सची चव कधी कधी मुलांना आवडत नाही, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं बेसन घातलं. तर आता थोडंसं पाणी घालत घालत याला छान भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं घालायचं, म्हणजे मग गुठळ्या होत नाहीत. अगदी व्यवस्थित असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी खूप पातळ बॅटर करायचं नाही किंवा खूप घट्टही करायचं नाही. तर 1 कप पाणी घेतलं होतं मी, ते पाणी थोडं थोडं घालत मी इथं छान कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. इथं तुम्ही मुलांना ज्या भाज्या ते खात नाहीत अशा भाज्या याच्यामध्ये जर घातल्या तर त्या तुम्ही सहज मुलांना देऊ शकता आणि हा चिला अगदी आवडीनं ते खातील. तर इथं मस्त कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग ते छान असं भिजलं जातं. आता 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ओट्स जे आहेत त्याच्यामध्ये सगळं पाणी ॲब्सॉर्ब झालेलं आहे आणि बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे. आता काय करायचं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मस्त असं त्याचं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर ही जी रेसिपी आहे ती मुलांना तुम्ही इव्हिनिंग स्नॅक्स म्हणूनही पटकन बनवू शकता, तसंच टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. मुलं अगदी टिफिन संपवूनच घरी येतील. तर इथं मस्त असं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता एक पॅन गरम करायचा, थोडंसं तेल घालायचं त्याच्यावरती छोटा चमचा, त्याच्यावरती पळीभर बॅटर असं मी पसरवून घेतलं. मी छोटे छोटेच इथं पॅनकेक्स बनवतीये, तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं मोठंही बनवू शकता. झाकून एक 2 ते 3 मिनटं याला छान वाफ आणायची आहे. वरून थोडंसं तेल सोडलं मी आणि नंतर त्याला छान पलटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे, अगदी मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलाय. तर दिसायलाही अगदी छान असं दिसतंय हे. तर याच्यामध्ये तुम्ही आणखी गाजर वगैरे घातलं तर तेही दिसायला एकदम मस्त दिसतं. आता हे छान असं शेकून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी मी. आता हे छान टिश्यू पेपरवरती काढून घेतलं. तर इथं मस्त असे ओट्सचे पॅनकेक, धिरडं किंवा मग तुम्ही याला चिलाही म्हणू शकता ओट्सचा. तर असा पौष्टिक नाश्ता अगदी झटपट तयार झालेला आहे आणि मुलांनाही हा पदार्थ अतिशय आवडला, त्यांनी खूप आवडीने खाल्ला आणि एकदम छान चटपटीत झाला होता. फक्त प्लेन ओट्स वापरल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे मसाले घाला म्हणजे मग चव चांगली येईल. तर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसंच ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.